सगळं करतो.
आता जुनी मित्र एकत्रित आलाय ह्याच्या निमित्तानं.
हो, जुने मित्र. हो, ते आपलं ऐ थांबा की तुम्हाला नाही ती खासापाला खात.
पाहून पाहून येतोय.
हा, ती असं करायची, आपली गुरं आम्ही सांभाळत होतो.
तुम्ही कधी नाद केलाय का? बैल होते का तुमच्या दावणीला?
आमच्याकडे ब- बैल होती, आम्ही आवत हाणीत होतो, पण प- हा, शेती
शेती.
शेती.
बिती करीत होतो. परत बैलाचा नाद होता आम्हाला की.
बरं आजोबा, तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत की तुम्ही जुना काळ पण बघितलाय आणि आत्ताच्या पण ह्या गाड्या बघताय, जुन्या काळात आणि आत्ताच्या काळात काय फरक वाटतोय?
हा, बस सांगाय तेवढंच.
लय फरक आहे. त्या त्याच्यात
त्याचा गाडा तुम्ही तो करू एक तरी तुम्ही त्याचा ही याचा मोठ्या गाड्या आहेत ना, त्या गाड्याला पळली.
मोठ्या
मोठ्या गाड्या मोठ्या गाड्या हा, एवढ्या बैल बारीकच, पण बैल एवढी मोठी नव्हती.
एवढ्या ताकदीची बैल होते. मग असं वाटतंय का कुठंतरी आता हायब्रिड झालंय, जुनं ते सोनं होतं?
हा, जुनं ती सोनच आहे.
थांबा की सांगायची म्हणून तुम्हाला या- तुम्हाला खासा
मग आत्ताची माणसं आणि जुन्या माणसात पण काय फरक वाटतो का तुम्हाला?
अहो, लय फरक आहे, लय फरक आहे.
मग आता सगळे खाते ते हायब्रिडच म्हणायचं, माणसं पण आणि बैल पण.
आज अहो, जे आताची पोळी जे म्हाताऱ्याला कोण विचारते ती ती म्हातारी मग त्याला म्हणते तुम्हाला काय करतो ग बस ग बसा.
काय तुम्हाला तेवढं आता ऐ त्या म्हाताऱ्या साताऱ्याला घालावं.
आता ह्या मैदानाला बैलगाड्यांची पंढरी म्हणतात, ऐकलं का तुम्ही?
मेंढर होती का? थांबा, ऐ मेंढर होती का?
हा,
आणि डोंगर डोंगर मोकळं होतं का?
का म्हणतात, काय वाटतं तुम्हाला आजोबा?
एवढं बोला की डोंगर मोकळं होतं का?
काय वाटतं बैलगाड्यांची पंढरी म्हणतात?
ही एक महाराष्ट्रात अड्डा अड्डा गाजलालाच आहे, आहे का नाही?
अजून काय वाटतं?
का हो? आहे का नाही?
आता तिकडं वारी निघाली, वारीला पण बरीच तुमच्यासारखी गेले जुनी जाणती माणसं, पण इकडं आता जुनी जाणती माणसं कमी नाही, तरुण प- पिढी जास्त आहे.
भरपूर. तरुण पिढी जास्त आहे. म्हातारी गेली बाई.
अरे चालाय होते का पोरा?
मग ह्यांना आता फरक पडलाय का असं वाटतंय का तुम्हाला?
मुच्या
म्हणजे ह्या बैलगाडा क्षेत्रात
या बैलगाड्यात त्यावेळेला इतकं पैसे होत का?
काही डुबली, काही डुबली, काही नीट झाली.
पैसे बी नव्हतं. आणि त्या काळात जुन्या माणसाला पैसेच मिळत नव्हतं आम्हाला त्या काळात.
बोला आता माझे. काही डुबली, काही माणसाला छत्र वाटला.
आणि आताच्या म्हणजे बेमाप पैसा आहे आता.
मग आता बैल पळतात ती तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांची पळतात का मोठ्या शेठ लोकांची पळतात? आता
आमच्या शेतकऱ्याची पळते भरपूर
स- तसं म्हटलं तर शेट.
पळली पाहिजेत का तुम्हाला वाटतं का?
हा, आणि मग तर का.
खरं तर ह्यो ना शेतकऱ्यांचाच विरंगुळा मिळावा कामातनं,
हा, बरोबर आहे.
हा, शेतकऱ्या
हे आपलं
वाईट कुठंतरी आनंद मिळावा.
हा शेतकऱ्याचा मोठ्याच मोठच आहे, आहे का नाही?
हो, चारा नाही आपल्याला फॉरेस्टर व्हावं काय आपल्या गाया निवांत व्हावया. हा?
आता ह्या मैदानाकडे आज तुम्ही इथे बसलाय, काय वाटतंय आज, आनंद काय आहे मनातला?
आनंद आहे की असं
आज मग तुम्ही पण बोला ना. अहो तुमचं वय जास्त आहे ह्यांच्यापेक्षा, बोला तुम्ही बोला.
मेंढक्याचं वाटलंय, माझी मेंढरा होती ती अडकी होती ती.
हा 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 हा.
आवाज हाय आता तू तू काय मेंढ राहती होय इथं? तर शेतकऱ्याला शेती ग- गैना मला की वाटतंय बर का,
आता जुनी माणसं लईच कमी झाल्यात असं वाटतंय का?
ना थांबा.
पण एवढ्या पय- वयापर्यंत आता माणसं कमी व्हायला लागल्यात.
आता माझं वय किती आहे माहिती?
किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. म्हणजे ही पिढी पंच्याऐंशी वयापर्यंत टिकल असं वाटतंय तुम्हाला?
चाळीस का
शक्य शक्य नाही होत.
अहो, या पि- आताच्या पिढीला पन्नास बी गावत नाही आज.
हा, मग तीच की त्याच्या मागचं कारण काय तुम्हाला काय वाटतं?
त्याच्या मागे डंकीन चार गुटखा हीच आहे, चार गुटखा.
नाही, आम्हाला एकदा माहिती करून ना तुम्ही लावली असती खिशात म्हणजे मग आमचं हे करा केलं.
जागीच आत्मा दे सुलतानवाडी आत्मा काय दैवडी तालुका, माण तालुका आणि माण तालुक्यातला इथं
ह्यो नाद आता नाद राहिलाय ना
तुझा
माणूस आला होता. का आला होता?
बैलगाडा म्हणजे
गोरं सोडाय.
नाद आहेच की.
हायच ना, म्हणजे असं जास्त काय फरक वाटतोय असं नाही ना?
शेतकऱ्याची पैसे पाळावी.
शेतकऱ्यांची बैल पाळावी ती खरं तर ह्यो शेतकऱ्यांचाच नाद आहे हा, तसं बघायला गेलं तर.
शेतकऱ्याचाच नाद आहे, शेतकऱ्याचाच नाद आहे, आहे का नाही?
कसं आता नाद बंद होणार आहे मी
पोरग्या गाव तुझं कंचं आहे?
हा, वाघोशी वाघोशी
ते असू दे कोणाचं घे असू दे.
वाघ
हे
हे ऐकून ऐक
तुझी बैलजोडी आहे का?
आहे की तीन खाय खिलार गाय आहेत घरी. मी काय म्हणतोय आजोबा, हा, बकासूरचं काय म्हणत होता तुम्ही?
घर फिर सगळं धावते ते.
ते
त्या मालकाची परिस्थिती
म्हणजे एक बैल काय करू शकतो
पहिल्यांदा त्याला माणसात आणलेला आहे.
माणसात आणलं म्हणजे त्याच्यावरती प्रेम केलं, त्याची कस्ता घेतली, त्याची सेवा केली तर बैल सुद्धा माणसात बसावतोय.
तुम्ही काय माणसात आला होता, मेढरा कोण आला का नाही मला एवढं सांग.
म्हणजे आपली घरची खरी दौलत म्हणजे बैलच आणि
हा दावायची
बैल
गायच.
हा आहे का नाही?
बैल
दौलत म्हणजे तुम तुम्हाला म्हणत नाही ते माझी जमीन एवढी तेवढी बाबा मी हे.
आपण जेवढं कष्ट करू तेवढं आपल्याला फळ मिळणार.
म्हणजे ह्या बैलाकडे शेळ्या मेंढ्याकडे फक्त दौलत म्हणून लक्ष्मी म्हणून बघितलं पाहिजे, सेवा
बघितलं पाहिजे,
हा
केली पाहिजे, तेव्हा फळ भेटणार आपल्याला भरपूर.
सेवा केली पाहिजे. भरपूर पैसे, भरपूर पैसे. आपल्याकडे काय देशी खिलार जर असल्या तर एक नंबरचं काम, एक नंबर
म्हणजे असं म्हणतात की दारात जर खिलार असली तर अं, म्हणजे संकटापासून आपल्याला प्रत्येक संकटापासून वाचवते ते.
देशी दाव नका आता लगेच माहितीये का?
वाचवणारच का तर तिच्या पोटात तेहतीस कोटी द्यावा इथं योग करण्यात येऊ नाही तिच्या. तुम्ही पंढरीला बी जाऊ नका. ती सकाळ सकाळची फक्त उठलं तुम्ही
घरच्या गायीची नाईची सेवा करा.
कळलं का?
आंघोळ केली की तिचं दर्शनच घ्या.
नुसता टेप घेऊन असं करायचं.
तिला हळद कुकू लावा आणि तिचं दर्शन घ्या.
आपल्याला उठवलं म्हणजे काय देवानं उठवलं का कोणी उठवलं?
बघ, तिच्या पाठीवर हात टाका, बस झालं. रोज नित्य नियमानं करा तुम्ही. काय तू घडतंय तेवढं बघा मोर.
मित्रांनो, हा नाद करत असताना अं, बऱ्याच लोकांच्या घरी बैल आहेत पण साधी खिल्लार गाय नाही. मला वाटतं साधी खिल्लार गाय पण असली पाहिजे आणि बैल पण असली पाहिजेत, शेळ्या मेंढ्या पण असल्या पाहिजेत, असं या जुन्या जाणत्या लोकांचं म- म्हणणं आहे.
नाही नाही कोण नाही. हा बरोबर आहे.
खरं तर मी तर फार तरुण आहे तुमच्यासारखाच मंडळी, पण अं, ही जुनी जाणती माणसं अनुभवातून पुढे आलेत.
हा हो.
अनेक उन्हाळे पावसाळे हिवाळे त्यांनी बघितल्यात.